उबाठा गटाच्या युवा सेनेला ठाणे शहरात खिंडार पडलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उबाठा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. नंदनवन निवासस्थानी मुख्यमंत्री शिंदे यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हातात देऊन कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गेल्या 2 वर्षातील कल्याणकारी योजना आणि विकासात्मक दृष्टीमुळे जनतेचा महायुती सरकारवर विश्वास वाढला असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. उबाठाच्या कार्यकालात विकासाला लावलेले स्पीड ब्रेकर काढून राज्य प्रगतीच्या मार्गावर आणलं असल्याची माहिती टीकाही मुख्यमंत्र्यांनी यावेळेला केली. शिवसेनेत कार्यकर्त्यांना मिळणारी सन्मानाची वागणूक, त्यामुळे इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत ओघ सुरूच असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळेला सांगितलं. ठाणे शहर उबाठा युवा सेनेचे शहर अधिकारी किरण जाधव, उपजिल्हा प्रमुख अर्जुन डाबी, बाळकुम शाखा प्रमुख अभिजित शिंदे, शहर उपसमन्वयक दीपक कनोजिया आणि खोपट विभाग अधिकारी राज वर्मा यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीच्या आधारावर राज्याचं नेतृत्व करत आहोत. गेल्या 2 वर्षात ग्रामीण तसंच शहरी विकासासाठी महायुती सरकारनं लोकाभिमुख निर्णय घेऊन जनतेचा विश्वास संपादन केलाय. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लेक लाडकी योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफ योजना यासारख्या जनतेचे कल्याण करणाऱ्या योजना सरकार यशस्वीरित्या राबवत असल्यानं राज्यभरातून कार्यकर्त्यांचा ओघ शिवसेनेत वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. एकीकडे विकासात्मक दृष्टी आणि दुसरीकडे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार अंगीकारून शिवसेना मोठ्या जोमानं काम करते. सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवून त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेना करत आहे, असंही मुख्यमंत्री पुढे म्हणाले.